आतापर्यंत आपण नेहमी ऐकत आलो आहे की marathi माणूस व्यवसायात यशस्वी होत नाही किंवा marathi माणसाने व्यवसायाच्या नादी लागू नये. लहानपणापासूनच आपल्याला नोकरी करून कसे सेट व्हायचे हे शिकवले जाते आणि आपण नोकरीच्या मागे लागतो. आपल्याला नोकरीच करायची आहे, पण हे विचार चुकीचे आहे. मला तरी असे वाटते, नोकरी करून दुसऱ्याच्या हाताखाली काम करण्यापेक्षा स्वतः दुसऱ्यांना हाताखाली ठेवायचे स्वप्न आपण बघितले पाहिजे, तेव्हाच marathi माणूस पुढे जाऊ शकेल. मला सांगा, जर सर्वच व्यावसायिकांनी विचार केला असता की आपण पण नोकरीच करू, business करायचा नाही किंवा business करायचे धाडस केले नसते, तर बिझनेसमन कोणी झाले असते का हो? आपण ना सुरुवातीलाच विचार करतो की business करायचा म्हणजे भांडवल लागेल, खर्च लागेल, माझ्याकडे पैसे नाहीये किंवा इन्व्हेस्टमेंट नाहीये. पण यशस्वी बिझनेसमॅन होण्यासाठी फक्त पैसेच पुरेसे नसतात, तिथे डोक्याची गरज असते. जर तुमच्यामध्ये कष्ट करण्याची हिंमत असेल किंवा तुमचे स्वप्न पूर्ण करण्याची इच्छा असेल तर तुम्ही यशस्वी udyojak होऊ शकता. आता आपण जे काही मोठे व्यवसाय बघतो त्यांनी शून्यातून त्यांचे विश्व निर्माण केले आहे. तसेच आपल्या भारतात महिलांनी व्यवसाय क्षेत्रात भरपूर योगदान दिले आहे. शिक्षण, आरोग्य, फॅशन, तंत्रज्ञान अशा विविध क्षेत्रात marathi महिलांनी आपली एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. आपण marathi माणूस ना व्यवसाय करताना धाडसच करत नाही. लक्षात ठेवा, जग फक्त त्यालाच ओळखतं ज्याने प्रथम धाडस केले. सांगायचं तात्पर्य एवढंच की नोकरी करण्यापेक्षा व्यवसाय करा. तुम्ही कुठल्याही फील्डमध्ये जा, मी काय म्हणत नाहीये की प्रॉपर एकाच फील्डमध्ये जा. तुम्हाला ज्या फील्डमध्ये इंटरेस्ट असेल, ज्या फील्डमध्ये तुम्हाला माहिती असेल त्या फील्डमध्ये जा आणि काहीतरी व्यवसाय करा. व्यवसाय करण्याची हिंमत करा. आपण ठरवलं ना तर खूप काही गोष्टी करू शकतो. जर तुम्ही तुमच्या पॅशनसाठी मेहनत घेतली तर यश नक्कीच तुमच्या पायथ्याशी येईल. तर नमस्कार, मी किरण सांगळे स्वागत करते आजच्या व्हिडिओमध्ये. तर आज वुमन डे विशेष भागामध्ये आपण अशाच काही marathi उद्योजिका बघणार आहोत ज्यांच्यापासून तुम्हाला मोटिवेशन मिळणार आहे आणि तुम्हाला पण समजेल की तुम्ही पण आयुष्यात काहीतरी करू शकता. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आजची जी काही व्हिडिओ आहे ती तुमच्यासाठी खूप motivational ठरणार आहे. तर आपल्या आजच्या पहिल्या motivational वुमन आहेत किरण मजुमदार शॉ. भारतातील आरोग्य सेवा आणि बायोटेक क्षेत्रात क्रांती घडवणाऱ्या पहिल्या महिलांपैकी एक म्हणजे किरण मजुमदार शॉ. एका बियर तंत्रज्ञान शिकणाऱ्या मुलीपासून ते संपूर्ण देशासाठी सुलभ आणि स्वस्त औषध निर्माण करणाऱ्या एका जागतिक उद्योगपतीपर्यंतचा त्यांचा प्रवास थक्क करणारा आहे.
23 मार्च 1953 ला बंगळुरू येथे जन्मलेल्या किरण यांना वडिलांमुळे बियर ब्रुईंग क्षेत्राची ओळख झाली. त्यांनी मेलबर्न युनिव्हर्सिटीतून ब्रुईंग सायन्समध्ये शिक्षण घेतले आणि ब्रू मास्टर म्हणून काम करू लागल्या. पण महिलांसाठी ही संधी मर्यादित असल्याने त्यांना मोठ्या अडचणी आल्या. मात्र त्यांनी हार मानली नाही. 1978 मध्ये त्यांनी बायोटेक्नॉलॉजी कंपनी बायोकॉन सुरू केली. त्यावेळी भारतात बायोटेक क्षेत्र खूप नवीन होते, पण किरण यांना विश्वास होता की हेच भविष्यातील विज्ञान असेल. आता त्यांच्या संघर्ष आणि यशाबद्दल सांगायचं झालं तर सुरुवातीच्या काळात बँकांनी त्यांना कर्ज द्यायला नकार दिला, कारण लोकांना वाटत होतं की एक महिला बायोटेक उद्योगात यशस्वी होऊ शकत नाही. पण किरण यांनी संघर्ष केला, संशोधन केले आणि जगातील पहिल्या काही स्वस्त इन्सुलिन आणि कर्करोगावरील औषधांची निर्मिती केली. आज बायोकॉन जगातील सर्वात मोठ्या बायोटेक कंपन्यांपैकी एक आहे आणि भारतातील लाखो रुग्णांना परवडणाऱ्या दरात औषध पुरवते. महिला या सायन्स, टेक्नॉलॉजी, इंजिनिअरिंग, मॅथ या क्षेत्रात पुढे येऊ शकत नाही असे अनेक लोक मानतात. पण किरण मजुमदार शॉ यांनी ते चुकीचे आहे हे सिद्ध करून दाखवले. त्यांनी स्वतःच्या मेहनतीने भारताला जागतिक बायोटेक नकाशावर आणले आणि प्रत्येक महिलांसाठी मार्गदर्शन केले. त्यांचा प्रवास हे सांगतो की महत्वाचं नसतं की सुरुवात कुठून होते, तर तुम्ही तुमच्या स्वप्नासाठी किती मेहनत घेत आहात हे खूप महत्वाचं आहे. आपला सेकंड नंबर महिला उद्योजिका आहे कल्पना सरोज. गरिबीतून श्रीमंत होण्याचा प्रवास सहज नाही, पण जिद्द असेल तर अशक्य काहीच नाही. आज आपण अशा महिलेची कहाणी पाहणार आहोत जिचा प्रवास स्लॅमडॉग मिलियनेअर पेक्षाही अद्भुत आहे. त्या म्हणजे कल्पना सरोज. एका लहानशा गावात जन्मलेली ही मुलगी आज कोट्यावधीची मालकीण आहे आणि भारतीय स्टील इंडस्ट्रीची क्वीन म्हणून ओळखली जाते. कल्पना सरोज यांचा जन्म 1961 मध्ये महाराष्ट्रातील अकोला जिल्ह्यातील एका गरीब दलित कुटुंबात झाला. शिक्षण घेण्याची त्यांची खूप इच्छा होती, पण गरिबीमुळे आणि सामाजिक बंधनांमुळे त्यांना अवघ्या 12व्या वर्षी बालविवाह करावा लागला. सासरी अत्याचार आणि अपमान सहन करत अखेर त्या पुन्हा आपल्या गावी परतल्या. लोकांनी त्यांना अपयशी म्हणून हिणवलं, पण त्यांनी हार मानली नाही. स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी त्या एका शिवणकामाच्या दुकानात काम करू लागल्या आणि त्याच वेळी सरकारी कर्ज योजनेद्वारे त्यांचा पहिला व्यवसाय सुरू केला.
कल्पना सरोज यांनी लहान व्यवसाय सुरू करून पुढे बिल्डर आणि स्टील उद्योगात मोठी झेप घेतली. त्यानंतर टाटा ग्रुपशी संबंधित कंपनी कमानी ट्यूब्स जी दिवाळीखोरीत गेली होती ती त्यांनी विकत घेतली आणि पुन्हा चालू केली. आज कल्पना सरोज कोट्यावधी रुपयांच्या व्यवसायाच्या मालकीण आहे आणि भारतातील सर्वात यशस्वी उद्योजकांपैकी एक म्हणून ओळखल्या जातात. कल्पना सरोज यांचा प्रवास सिद्ध करतो की परिस्थिती कितीही कठीण असली तरी आत्मविश्वास आणि मेहनतीच्या जोरावर कोणीही मोठं यश मिळवू शकतं. त्या फक्त उद्योगपती नाही तर अनेक महिलांसाठी आणि तरुणांसाठी प्रेरणास्थान बनलेल्या आहेत. यातून एकच सांगितलं जातं की संकटांमधून संधी शोधा आणि कठीण काळात लढण्याची ताकद ठेवा. म्हणजे जर तुम्हाला एखादं संकट आलं तर ते संकटच घेऊन बसू नका, त्या संकटासोबत लढायची ताकद ठेवा आणि ते संकट बाजूला सारून पुढे जाण्याचा प्रयत्न करा. आपल्या नेक्स्ट मोटिवेटेड वुमन आहेत फाल्गुनी नायर. तर एका 50 वर्षाच्या महिलेने जॉब सोडून स्वतःचा व्यवसाय सुरू केला आणि काही वर्षातच ती भारतातील सर्वात श्रीमंत सेल्फ मेड महिला बनली. ही कहाणी आहे फाल्गुनी नायर यांची, ज्या नायकाच्या संस्थापक आणि CEO आहे. नायका ब्रँड तुम्ही सर्वांनी माहितीच असेल नायका ब्रँड बद्दल. त्यांचा प्रवास हा प्रत्येक स्त्रीसाठी आणि उद्योजकासाठी खूप प्रेरणादायी आहे. यांचा जन्म 1963 मध्ये मुंबईत एका गुजराती कुटुंबात झाला. त्यांचे वडील लहान व्यवसाय चालवत होते आणि त्यांच्याकडूनच त्यांना व्यवसाय करण्याची प्रेरणा मिळाली. त्यांनी IIM Ahmedabad मधून MBA पूर्ण केले आणि त्यानंतर अनेक वर्ष बँकिंग क्षेत्रात काम केले. त्या कोटक महिंद्रा कॅपिटलच्या मॅनेजिंग डायरेक्टर सुद्धा होत्या. पण वयाच्या 50व्या वर्षी त्यांनी नोकरी सोडली आणि स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याचा निर्णय घेतला. 2012 मध्ये त्यांनी नायका ही ब्युटी आणि स्किन केअर प्रोडक्टची ऑनलाईन शॉपिंग वेबसाईट सुरू केली. त्यावेळी भारतात ऑनलाईन शॉपिंगला फारसा प्रतिसाद नव्हता, पण फाल्गुनी नायर यांना यशस्वी होण्याचा पूर्ण आत्मविश्वास होता. त्यांनी भारतात ब्रँडेड आणि ओरिजिनल ब्युटी प्रोडक्ट घरपोच मिळावे या कल्पनेतून नायका कंपनी सुरू केली होती आणि थोड्याच काळात ती महिलांमध्ये खूप लोकप्रिय झाली. त्यांच्या संघर्षाबद्दल सांगायचं झालं तर सुरुवातीला अनेक लोकांनी त्यांना सांगितलं की ऑनलाईन ब्युटी मार्केट भारतात चालणार नाही, पण त्यांनी कधीच हार मानली नाही. आज नायका फक्त ऑनलाईन प्लॅटफॉर्म नाही तर देशभरात 100+ त्यांचे स्टोअर्स आहे आणि हा ब्रँड बॉलिवूड स्टार आणि इन्फ्लुएन्सर मध्ये खूप लोकप्रिय आहे. 2021 मध्ये नायका स्टॉक मार्केटमध्ये लिस्टिंग झालं आणि पहिल्याच दिवशी कंपनीची किंमत 1 लाख कोटी रुपयाहून जास्त झाली. फाल्गुनी नायर या भारतातील सर्वात श्रीमंत सेल्फ मेड महिला बनल्या.
आता एक फाल्गुनी नायर यांचा प्रवास काय सांगतो आपल्याला, तर वय हा एक आकडा आहे. जर तुमच्याकडे जिद्द आणि आत्मविश्वास असेल तर तुम्ही कोणत्याही टप्प्यावर यशस्वी होऊ शकता. आता जर फाल्गुनींनी जर विचार केला असता की माझं एवढं वय झालंय, मी 50 वर्षाची आहे, आता मी काय व्यवसाय करणार, असा विचार करत बसल्या असत्या तर त्या बिझनेसमॅन झाल्या असत्या का? तर मला तुम्हाला हेच सांगायचंय की आपल्याला जर एक यशस्वी udyojak बनायचंय तर आपलं कुठलंही वय असो किंवा कुठलीही सिच्युएशन असो, जर आपल्याला करण्याची हिंमत असली तर आपण कुठलाही व्यवसाय करू शकतोय. बिझनेसमॅन आहे अपूर्वा पुरोहित. एका स्त्रीने मीडिया आणि business क्षेत्रात आपला ठसा उमटवला, रेडिओ इंडस्ट्रीला नवी दिशा दिली आणि आज ती भारतातील आघाडीच्या महिला business लीडर्सपैकी एक आहे. या रेडिओ मिर्ची आणि जगुआर मीडिया सारख्या कंपन्यांच्या नेतृत्वात होत्या आणि आज एक प्रेरणादायी लीडर म्हणून ओळखल्या जातात. अपूर्वा पुरोहित यांचा जन्म एका मध्यमवर्गीय कुटुंबात झाला. त्यांनी प्रतिष्ठित IIM Bengaluru मधून व्यवस्थापनाची पदवी घेतली. शिक्षणानंतर त्यांनी मीडियामधले आपली कारकिर्दी सुरू केली आणि हळूहळू त्या मोठ्या मोठ्या जबाबदाऱ्या सांभाळू लागल्या. त्यांनी रेडिओ इंडस्ट्रीत नवीन ट्रेंड्स आणले आणि FM रेडिओला भारतात लोकप्रिय करण्यात मोठी भूमिका बजावली. अपूर्वा पुरोहित यांनी रेडिओ सिटीच्या CEO म्हणून काम करत असताना कंपनीला एका नवीन उंचीवर नेले. त्यांनी डिजिटल आणि FM रेडिओला आधुनिक स्वरूप दिले. त्या जागरण प्रकाशन ग्रुपच्या प्रेसिडेंट म्हणूनही कार्यरत होत्या, जिथे त्यांनी मीडिया आणि कंटेंट इंडस्ट्रीमध्ये मोठे बदल घडवून आणले. त्यांनी त्यांच्या करिअरमध्ये अनेक महिलांना उद्योग क्षेत्रात पुढे नेण्यासाठी प्रेरित केले आहे आणि त्या एक motivational स्पीकर व लेखक देखील आहेत. अपूर्वा पुरोहित यांच्या प्रवासाबद्दल सांगायचं तर त्यांचा प्रवास सहज नव्हता. उद्योग जगात महिलांसाठी जागा निर्माण करणे हे मोठे आव्हान होते, पण त्यांनी त्यांच्या बुद्धिमत्तेने आणि मेहनतीने स्वतःचे स्थान निर्माण केले. त्यांनी महिलांसाठी करिअर आणि नेतृत्व यावर आधारित Lady You Are the Boss आणि वुमन इन लीडरशिप यांसारखी प्रेरणादायी पुस्तके सुद्धा लिहिलेली आहेत. आज त्या अनेक महिलांसाठी आदर्श आहेत आणि त्यांचा प्रवास सिद्ध करतो की जिद्द आणि आत्मविश्वास असेल तर कोणतीही महिला business वर्ल्डमध्ये यशस्वी होऊ शकते. तर आजच्या व्हिडिओमधून मला तुम्हाला एवढंच सांगायचे होते की आजच्या काळात महिला या फक्त स्वप्न पाहत नाही तर ती पूर्ण करण्यासाठी पुढेही जातात. त्या जिद्द, मेहनत, आत्मविश्वासाने महिला उद्योजिका आपले व्यवसाय उभे करत आहे. हे खरंच खूप चांगली गोष्ट आहे. स्त्री म्हणजे फक्त कुटुंब सांभाळणारी व्यक्ती नाहीये, तर ती एक यशस्वी उद्योजिका, वैज्ञानिक, नेते आणि समाज घडवणारी शक्ती आहे. सुरुवात छोटी असली तरी, संघर्ष मोठा असला तरी, तर तुम्ही ठरवलं तर यश नक्कीच तुमच्या पावलाशी येईल.
यातून एकच सांगू इच्छिते, स्वतःवर विश्वास ठेवा, संघर्ष करा आणि स्वतःची एक नवीन ओळख निर्माण करा. व्हिडिओ जर इन्फॉर्मेटिव्ह वाटली असेल तर आपल्या आई, बहीण, मैत्रीण आणि प्रत्येक स्त्रीला शेअर करा, म्हणजे प्रत्येक स्त्रीला काहीतरी स्वतःसाठी करण्याचा प्रयत्न करेल. आणि कमेंटमध्ये नक्की मला सांगा की व्हिडिओ कशी वाटली. पुन्हा एकदा जागतिक महिला दिनाच्या सर्वांना मनापासून शुभेच्छा. Thank you so much. Keep supporting.